नमस्कार. आज आपण 7 ते 9 महिन्यांच्या बाळाच्या विकासावर बोलणार आहोत. म्हणजे हा एक असा काळ आहे जिथे खूप काही घडत असतं, नाही का?
हो, अगदी. खूप महत्वाचे टप्पे असतात हे.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार या काळात बाळं जगात जास्त रमतात, नवीन गोष्टी शिकतात. तर चला बघूया काय काय होतं ते.
नक्कीच. सुरुवात बसण्यापासून होते बहुतेक, नाही का?
हो, साधारण 7व्या 8व्या महिन्यात म्हणजे सुरुवातीला आधाराने बसायला लागतात बाळं आणि मग हळूहळू स्वतःहून म्हणजे हातांचा आधार घेऊन बसतात.
हो, ती ट्रायपॉड पोज म्हणतात त्याला. आणि मग काही दिवसांनी बिना आधाराचं बसायला लागतात.
बरोबर. आणि एक्सपर्ट म्हणून तुम्हाला काय वाटतं, हे बसणं इतकं महत्वाचं का आहे?
बघा, बसल्यामुळे त्यांचे हात मोकळे होतात. म्हणजे आधी फक्त बघायची वस्तू आता ती पकडता येते, खेळता येते. हो, म्हणजे खेळण्याची आणि शिकण्याची एक नवीनच पद्धत सुरू होते त्यांच्यासाठी. हा मोठा बदल असतो.
खरे, म्हणजे जगाशी संवाद साधण्याचा एक नवा मार्ग उघडतो त्यांच्यासाठी.
अगदी.
बर, बसल्यानंतर मग पुढची पायरी म्हणजे हालचाल, रांगणं.
रांगणं पण यात पण खूप व्हरायटी असते बरं का.
हो, कशी?
म्हणजे काही बाळं आधी पोटावर सरपटतात. त्याला आर्मी क्रॉल असंही म्हणतात.
अच्छा, म्हणजे सैनिक सरपटतात तसं.
हो, तसंच काहीसं. तर काही बाळं थेट हात आणि गुडघ्यांवर रांगायला शिकतात.
आणि साधारण कधी सुरू होतंय? 8वा 9वा महिना?
हो, साधारणपणे तेव्हा. पण प्रत्येक बाळाचा वेगवेगळा असतो.
हे महत्वाचं आहे, म्हणजे तुलना नाही करायला पाहिजे.
अजिबात नाही. काही बाळं तर रांगतच नाहीत.
हो, मग काय करतात?
ती थेट उभं राहायला किंवा फर्निचर धरून चालायला शिकतात. त्याला क्रुझिंग म्हणतात.
अरे वा. पण मग रांगण्याचे जे फायदे आहेत, म्हणजे स्नायू मजबूत होणे वगैरे, ते त्यांना कसे मिळतात?
नाही, असं नाही की मिळत नाहीत. ते इतर हालचालींमधून मिळवतात. पण हो, रांगण्यामुळे हात, पाय, पोट यांचे स्नायू म्हणजे कोर मसल्स मजबूत होतात. आणि त्यांचा समन्वय पण वाढतो, जी पुढे चालण्यासाठीची चांगली तयारी असते.
समजलं. म्हणजे हालचाल वाढली की मग जग एक्सप्लोर करायची उत्सुकता पण वाढते असेल.
अगदी. खूप जिज्ञासू बनतात या वयात बाळं. दिसेल त्या वस्तूंपर्यंत पोहोचायचं, पकडायचं.
हां, आणि तोंडात घालायचं.
हो, तो तर महत्वाचा भाग आहे एक्सप्लोरेशनचा. आवाजाच्या दिशेने बघणं, हलणाऱ्या गोष्टींवर लक्ष ठेवणं, हे सगळं सुरू होतं.
आणि याच काळात ती ऑब्जेक्ट परमनन्सवाली गोष्ट पण येते ना?
बरोबर पकडलत. ऑब्जेक्ट परमनन्स म्हणजे एखादी वस्तू डोळ्यासमोरून गेली तरी ती अस्तित्वात आहे हे त्यांना हळूहळू कळायला लागतं. म्हणूनच तर लपाछपी खेळायला त्यांना मजा येते, कारण चेहरा लपवला तरी तो परत येणार आहे हे त्यांना माहिती असतं.
म्हणजे ही फक्त गंमत नाही, तर त्यांच्या आकलनाचा एक महत्वाचा टप्पा आहे.
अगदी. आणि हे त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची पण सुरुवात आहे. म्हणजे दूर ठेवलेलं खेळणं हवं असेल तर काय करायचं?
रंगत जायचं.
बरोबर. हे त्यांचं पहिलं मिशन.
वाह. आणि हातांचे कौशल्य म्हणजे फाईन मोटर स्किल्स, त्यात काय बदल होतो?
हो, त्यात पण बरीच प्रगती होते. वस्तू एका हातातून दुसऱ्या हातात सहज देऊ लागतात.
आणि मग येते पिन्सर ग्रीप, म्हणजे अंगठा आणि पहिलं बोट वापरून बारीक वस्तू उचलायला शिकतात.
अच्छा, चिमटीत पकडणं जसं आपण म्हणतो.
हो, साधारण 8व्या 9व्या महिन्यात हे जमायला लागतं आणि हे कौशल्य पुढे स्वतःच्या हाताने खायला शिकण्यासाठी, म्हणजे फिंगर फूडसाठी खूप महत्वाचं ठरतं.
खरंच आहे. आणि ते वस्तू आपटणं, खाली टाकणं, ते पण याच काळात होतं का?
हो ना, ते पण शिकण्याचाच भाग आहे. असं केल्यावर काय होतं, म्हणजे कारण आणि परिणाम, हे ते शिकत असतात. गंमत असते त्यांच्यासाठी ती.
बरं, आता थोडं भाषेकडे वळूया. काही आवाज काढायला लागतात ना बाळं?
हो, बाबा, दादा, मामा असे उच्चार सुरू होतात.
पण त्याला काही अर्थ नसतो अजून.
नाही, सुरुवातीला अर्थ नसतो. ते फक्त आवाजांचा सराव करत असतात. पण नावाने हाक मारल्यावर प्रतिसाद देतात मात्र.
हो, म्हणजे वळून बघतात किंवा हसतात.
साधारण 7व्या 8व्या महिन्यात हे सुरू होतं, आवाजाच्या दिशेने बघणं वगैरे.
आणि सामाजिक विकास कसा होतो?
ओळखीच्या माणसांना ओळखतात, त्यांच्याबद्दल प्रेम दाखवतात, चिकटतात त्यांना.
आणि अनोळखी?
अनोळखी व्यक्तींपासनं थोडं लांब राहू शकतात, बावरतात कधी कधी. त्याला स्ट्रेंजर अँझायटी म्हणतात.
अच्छा, म्हणजे त्यांना फरक कळायला लागतो.
हो, भावना पण स्पष्टपणे व्यक्त करतात, हसणं, आनंद, चिडचिड, भीती. आणि त्यांना एक रुटीन आवडायला लागतं, त्यांना सुरक्षित वाटतं.
म्हणजे एकाच वेळी कितीतरी गोष्टी सुरू असतात, शारीरिक, मानसिक, भावनिक.
अगदी.
आणि म्हणूनच बाळ आता फिरायला लागल्यामुळे घराच्या सुरक्षिततेचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
हो, हे अत्यंत महत्वाचं आहे, घर बेबी प्रूफ करणं.
म्हणजे काय काय करायला हवं नक्की?
टोकदार कोपऱ्यांवर सेफ्टी गार्ड्स लावणं, इलेक्ट्रिक सॉकेट्स बंद करणं, खालची कपाटं, ड्रॉयर्स लॉक करणं.
आणि लहान वस्तू ज्या तोंडात घालू शकतात
त्या तर अजिबात त्यांच्या हाताला लागणार नाहीत अशा ठेवायच्या, कारण त्यांची उत्सुकता खूप वाढलेली असते, पण धोका कळत नसतो.
बरोबर. आणि खेळताना किंवा आंघोळीच्या वेळी लक्ष ठेवणं गरजेचं आहेच.
हो, सतत देखरेख हवीच.
खरंच, 7 ते 9 महिने हा काळ म्हणजे बाळाच्या आयुष्यातला एक असा टप्पा आहे जिथे अक्षरशः प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन घडत असतं.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर शारीरिक हालचाली वाढतात, जगाबद्दलची समज वाढते, भावना व्यक्त करायला शिकतात आणि भाषेची पण सुरुवात होते.
आणि आपण जे बोललो की प्रत्येक बाळ वेगळ्या गतीने शिकतं.
हो, ते खूप महत्वाचे लक्षात ठेवणं.
त्यामुळे त्यांच्या त्या वैयक्तिक प्रगतीकडे लक्ष देणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं महत्वाचं आहे, नाही का?
त्यांच्या वेळेनुसार त्यांना शिकू देणं.
बरोबर. त्यांच्यावर कोणतीही जबरदस्ती न करता त्यांना त्यांचा स्पेस देणं गरजेचं आहे.